संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराजांची पालखी नाशिकात दाखल झाली आहे. नाशिककरांकडून या पालखीचं जल्लोषात स्वागत करण्यात आलंय. आज पालखीचा मुक्काम नाशिकमध्येच असणार आहे आणि यानंतर sinnar मार्गे पंढरपूरच्या दिशेने पालखी मार्गस्थ होईल.
संत श्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज यांची पालखी आज nashik शहरामध्ये दाखल झालेली आहे. 2 दिवसाच्या मुक्कामानंतर आज तिसऱ्या दिवशी पालखीचा प्रस्थान सोहळा हा पुन्हा एकदा सुरू झाला आहे. आपण बघतोय की मागच्या बाजूला पालखी आहे, पंचायत समिती आहे. पंचायत समितीमध्ये नाशिककरांच्या माध्यमातून या पालखीचं वारकऱ्यांचं स्वागत करण्यात आलेलं आहे. bhajan kirtan अखंडपणे चालू आहे, गवळणी सुरू आहेत आणि या पालखीचं वैशिष्ट्य म्हणजे सर्व नाशिककर त्याचबरोबर शासकीय अधिकाऱ्यांच्या माध्यमातून पालखीचं स्वागत करण्यात आलं आणि विशेष म्हणजे या दामिनी पथकातल्या महिला आहेत त्याही या वारीमध्ये सहभागी झाल्या आहेत. ताई, रोज तुम्ही महिलांच्या सुरक्षेसाठी असतात, आज डोक्यावर तुळशी वृंदावन आहे.
खूप छान वाटतंय.
खूप मस्त वाटतंय आम्हाला. कधीतरी असं एन्जॉय करायला भेटतो. बंदोबस्तामध्ये आम्हाला वेळ भेटत नाही आणि ह्या याच्यामध्ये मग आम्ही एन्जॉय करून घेतो. छान वाटलं.
रोजचा बंदोबस्त करणं, आज पालखीचा बंदोबस्त करणं, त्यात सहभागी होणं
खूप खूप छान वाटले आज आम्हाला. आम्ही फर्स्ट टाइम या पालखीमध्ये सहभागी झालोय, याच्या आधी झालो नाहीये, त्याच्यामुळे खूप छान वाटले, मस्त.
आपण बघतोय की warkari सहभागी झालेले आहेत, हजारोच्या संख्येने warkari सहभागी झाले. जोपर्यंत ही वारी पंढरपूरच्या दिशेने मार्गस्थ होत नाही, पंढरपूरमध्ये पोहोचत नाही, तोपर्यंत लाखोच्या संख्येने ही संख्या पोहोचलेली असते. त्यामुळे bhajan kirtan भक्तिभावपूर्ण वातावरणामध्ये उत्साहामध्ये या वारीचा प्रवास हा सुरू आहे. कॅमेरामॅन मयूर बारगजेसह मुकुल कुलकर्णी, ABP Majha, Nashik.